छत्रपती संभाजी सागराचे स्वामी. कोकणच्या किनाऱ्यावर जंजिरा नावाचा एक अभेद्य किल्ला होता, जो समुद्राच्या मध्यभागी उभा होता. तिथला Siddhi नावाचा शासक स्वराज्याच्या गावांवर हल्ला करून लोकांना त्रास देत असे. ही बातमी जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांनी सिद्दीला कायमचा धडा शिकवण्याचा निश्चय केला. महाराज आपली फौज घेऊन जंजिऱ्याजवळ पोहोचले. अथांग समुद्राने वेढलेला तो किल्ला पाहून ते आपल्या सरदारांना म्हणाले, हा समुद्रातील अजिंक्य तारा स्वराज्याच्या पायाखाली आलाच पाहिजे. आपण अशक्य ते शक्य करून दाखवू. महाराजांनी एक आश्चर्यकारक योजना सांगितली. ते म्हणाले, आपण समुद्रात दगड टाकून थेट किल्ल्यापर्यंत एक पूल, एक सेतू बांधू. ही धाडसी कल्पना ऐकून सर्व सैनिक थक्क झाले. राणोजी नावाचा एक तरुण सैनिक तर या कल्पनेने खूपच उत्साहित झाला. हर हर महादेवच्या जयघोषात कामाला सुरुवात झाली. हजारो मावळे दिवस रात्र मोठे मोठे दगड समुद्रात टाकू लागले. समुद्राच्या लाटांच्या आवाजात मावळ्यांचा उत्साह मिसळून गेला होता. आपला पूल हळूहळू किल्ल्याच्या दिशेने वाढत असलेला पाहून Siddhi घाबरला. त्याने किल्ल्यावरून आणि आपल्या जहाजांवरून तोफांचा मारा सुरू केला. मराठ्यांनीही किनाऱ्यावर तोफा लावून सिद्दीच्या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिले. राणोजी आणि त्याचे मित्र धैर्याने तोफा चालवत होते आणि पूल बांधणाऱ्या आपल्या साथीदारांचे रक्षण करत होते. पण अचानक समुद्राने रौद्र रूप धारण केले. एक भयंकर वादळ आले आणि समुद्राच्या प्रचंड लाटांनी मोठ्या कष्टाने बांधलेला तो पूल तोडून टाकला. मावळ्यांची मेहनत वाया गेली. पण संभाजी महाराज हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. ते आपल्या निराश सैन्यासमोर उभे राहिले आणि गरजले, समुद्राने आपली ताकद दाखवली आहे. जर आपण जमिनीवरून समुद्रावर विजय मिळवू शकत नाही, तर आपण पाण्यावरच समुद्राला हरवू. आपण असे आरमार उभारू जे या लाटांवर राज्य करेल. महाराजांच्या आदेशाने मराठ्यांनी नवीन वेगवान आणि शक्तिशाली जहाजे बांधली. लवकरच मराठ्यांचे एक सामर्थ्यवान आरमार तयार झाले. स्वतः महाराज प्रमुख जहाजावर स्वार होऊन सिद्दीला समुद्रातच आव्हान देण्यासाठी निघाले. मराठ्यांनी समुद्रातून जंजिऱ्यावर हल्ला केला. त्यांना किल्ला जिंकता आला नाही, पण त्यांनी सिद्दीच्या आरमाराचे मोठे नुकसान केले आणि त्याला किल्ल्यातच बंदिस्त केले. सिद्दीचे स्वराज्यावरील हल्ले कायमचे थांबले. छत्रपती संभाजी महाराजांनी सिद्ध केले की ते फक्त जमिनीचेच नव्हे, तर सागराचेही स्वामी आहेत.